मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव सौरभ आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. तेव्हा मी आणि माझा मित्र प्रणव माझ्या मामाच्या घरी म्हणजेच पुणे येथे आलो होतो. आमच्या कॉलेजला सुट्ट्या लागल्या होत्या आणि माझे मामा मला त्यांच्या घरी बोलवत होते, म्हणून मीही ठरवलं एकदा मामांच्या घरी जाऊन येऊया. म्हणून माझ्या कॉलेजला सुट्ट्या लागताच मी माझ्या मामांच्या घरी जाण्यास निघालो. पण रस्त्याने मी एकटाच जाणार होतो, म्हणून थोडं बोरच होणार होतं. म्हणून मला वाटलं माझा मित्र प्रणव तसा पण तो घरीच होता आणि त्याचं घर माझ्या घराच्या काहीच समोर होतं. म्हणून मी त्याला लगेच फोन केला आणि विचारले, अरे प्रणव कुठं आहे? तो मला म्हणाला, अरे घरीच आहे, काय म्हणतोस? मी त्याला लगेच म्हणालो, अरे पुण्याला चालतोस का माझ्या मामाच्या घरी, रात्रीला परत येऊया. प्रणव मला लगेच हो म्हणाला, जाऊया म्हणाला आणि फ्रेश होऊन लवकरच येतो असं म्हणून त्याने फोन ठेवला. आता मी थोडा वेळ थांबवून प्रणवची वाट बघू लागलो. मी आता माझी गाडी घेऊन प्रणवच्या घरासमोर जाऊन थांबवली आणि प्रणवला परत फोन करणारच तर प्रणव त्याच्या घरातून बाहेर निघताना मला दिसला. आणि आता प्रणव आणि मी आमची गाडी घेऊन पुण्याला जाण्यास निघालो. सोलापूर ते पुणे जास्त लांबचा रस्ता नव्हता, साधारण 4 ते 4.5 तासाचा रस्ता असेल तो. म्हणून आम्ही काही गप्पा गोष्टी करत त्या हायवेने समोर जाऊ लागलो. आम्ही आमच्या घरून साधारण दुपारच्या 1 वाजता निघालो, म्हणून संध्याकाळी साधारण 5 ते 5:30ला माझ्या मामाच्या घरी पुण्याला पोहोचलो. माझे मामा मला बघून खूप आनंदित झाले. माझ्या मामांना मूळबाळ नव्हते, त्यांचा जवळचा मीच एक होतो. काही वेळ मामांच्या घरी थांबल्यानंतर मी माझ्या मामाला म्हणालो, मामा निघतो मी घराकडे, तसा पण खूप वेळ झालाय. रात्रीचे साधारण 10 वाजले होते आणि त्यातच प्रणवही खूप घाई करत होता. पण मामांना मी घरी जाण्यास म्हणालो तर मामा मला लगेच म्हणाले, अरे नको जाऊ, उद्या सकाळी जा आरामात. पण घरी जाणं गरजेचं होतं, कारण सोबत प्रणवला घेऊन आलो होतो आणि वरून त्याला सांगितलंही होतं आपण रात्रीचं परतणार आहोत, म्हणून तोही माझ्यासोबत आला होता. म्हणून मी मामांना खूप विनवणी केली आणि ठरवलं रात्री 11 वाजता जेवण वगैरे करून निघूया. आणि म्हणून मी आणि प्रणवने माझ्या मामांसोबत काही जेवण वगैरे करून आम्ही पुण्यावरून सोलापूरला जाण्यास निघालो.
जेवणही चांगलंच झालं होतं म्हणून थोडी सुस्तीच वाटत होती आणि प्रणवलाही ड्रायव्हिंग मुळीच येत नव्हती, मलाच ड्रायव्हिंग करायची होती. काही मंद वेगात आम्ही त्या हायवेने प्रवास करत समोर जात होतो. आम्ही जेव्हा पुण्यावरून निघालो तेव्हा हायवेने वाहनांची गर्दी चांगलीच वाटत होती, पण जशी जशी रात्र होत होती तशी तशी वाहनांची गर्दीही कमी होत होती. अधूनमधून एखादं वाहन समोरून यायचं. माझा मित्र प्रणव तर आता झोपीच गेला होता, म्हणून मला पूर्ण हायवे सामसूम वाटत होता. आता रात्रीचा 1 वाजला असेल आणि मलाही झोप खूप येत होती. मनातच असं वाटत होतं एखाद्या प्रायव्हेट बसनेच यायला परवडलं असतं, निवांत सीटवर झोपलो तरी असतो. आता माझ्याकडे एकच पर्याय वाटत होता, तो म्हणजे एखादी चहा टपरी बघायची आणि तिथं चहा वगैरे प्यायचा. प्रणवचीही झोप मोडेल आणि तो गप्पा गोष्टी करत माझ्यासोबत जागी राहणार. म्हणून मी आजूबाजूला एखादी चहा टपरी दिसते का बघू लागलो. काहीच समोर आल्यावर एक लॉज दिसत होता आणि त्याच्याच जवळ एक चहा टपरी उघडी दिसत होती. म्हणून मी त्या चहा टपरीजवळ गेल्यावर माझी गाडी तिथं थांबवली आणि लगेच प्रणवला उठवले. तोही लगेच उठला. त्या चहा टपरीजवळ गेल्यानंतर काही चेहऱ्यावर पाणी वगैरे शिंपडले आणि एक कडक चहा बनवायला सांगितला. प्रणवने लगेच चहा वगैरे घेतला आणि तो थोडं हलकं होण्यासाठी आमच्या गाडीच्याच समोर गेला आणि मी तिथंच काही त्या चहा टपरीवर बसून निवांत चहा पित होतो आणि काही बिस्किटही खात होतो. माझा चहा वगैरे पिऊन झाल्यावर मी आता त्या चहा टपरीवाल्याचे पैसे दिले आणि माझ्या गाडीकडे आलो. पण मी माझ्या गाडीत बघितले तर प्रणव गाडीत बसलेला नव्हता. म्हणून मी मनातच विचार करू लागलो, कुठं गेला हा वेडा आता? मी आता त्याला फोन करणारच. तर माझी नजर हायवेच्या बाजूलाच असलेल्या एका छोट्याशा स्टॉपवर गेली तर तिथं प्रणव आणि आणखी कोणीतरी त्याच्यासोबत गप्पा करत होते. आवाजावरून असं वाटत होतं हे कोणीतरी मुलगी आहे. मी विचार करतच तिकडं त्या स्टॉपकडे जाऊ लागलो आणि मनातच बोलू लागलो, यार एवढ्या रात्री कोण मुलगी असेल? मी जेव्हा तिथं जाऊन बघितले तर ती एक सुंदर मुलगी होती. हातात बांगड्या होत्या आणि प्रणव आणि ती असे बोलत होते जणू ते खूप जुने मित्र आहेत. मी लगेच प्रणवला म्हणालो, ए बाबा चल ना घरी, खूप वेळ झालाय. तर तो मला म्हणाला, अरे ऐक ना, हिला पण समोर तिच्या घरी सोडायचं आहे, हिला घेऊन चालतोस का? मी त्याला म्हणालो, ठीक आहे, चल तिला पण घेऊन सोडून देऊया तिच्या घरी. मी त्याला जास्त काही विचारत बसलो नाही, कारण प्रणव मला वेगळ्याच विचारात दिसत होता. जणू त्या स्टॉपवरील त्या मुलगीने त्याला चांगलाच तिच्या सौंदर्याच्या मोहात घातलाय.
मी आता आमच्या गाडीत येऊन बसलो. तसे ते दोघं, प्रणव आणि ती मुलगी, हळूहळू समोरून गाडीकडे येत होते. मी माझ्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरून त्या दोघांना बघत होतो. मला एक गोष्ट विचित्र वाटत होती. ती मुलगी आणि प्रणव हातात हात घेऊन येत होते. मी मनातच विचार करत होतो, कोण आहे ही मुलगी आणि एवढ्या रात्री इकडे काय करत होती? असे असंख्य प्रश्न माझ्या मनात उमळत होते. आता ती मुलगी आणि प्रणव गाडीत मागे येऊन बसले. मी त्यांच्याशी काही न बोलता गाडी चालू केली आणि समोर जाऊ लागलो. काहीच समोर आल्यावर ती मुलगी आणि प्रणव विचित्र हसत होते. मी त्यांना नजरअंदाज करत माझी ड्रायव्हिंग करत होतो. मी ड्रायव्हिंग करत असताना माझे अचानक लक्ष त्या मुलगीच्या चेहऱ्याकडे गेले तर मला धक्काच बसला. त्या मुलगीला मला एक कानच दिसत नव्हता. मला वाटलं कदाचित माझ्याच काहीतरी भ्रम असेल, म्हणून मी आता लगेच गाडी थांबवली आणि त्या मुलगीकडे बघितले तर तिला खरंच दोघेही कानच नव्हते. मला हे थोडं विचित्रच वाटलं. मी लगेच आमच्या गाडीच्या बाहेर आलो. प्रणव मला लगेच म्हणाला, अरे काय झालं, का गाडी थांबवलीस आणि बाहेर कुठं चाललास? मी त्याला म्हणालो, अरे प्रणव, गाडीच्या बाहेर ये, मला तुला काही सांगायचं आहे. प्रणव लगेच बाहेर आला आणि गाडीचा दरवाजा लावून घेतला. तो गाडीच्या बाहेर निघताच मी त्याला त्या मुलगीबद्दल सर्व प्रकार सांगितला तर त्याला विश्वासच वाटत नव्हता. म्हणून मी आता प्रणवला थोडा वेळ इकडंच थांबायला सांगितलं. आता आम्ही दोघंही तिथंच अंधारात लपून बसलो. काही वेळातच आमच्या गाडीचा दरवाजा उघडला आणि ते मुलगी बाहेर आली. चंद्राच्या अंधुक प्रकाशात ती मुलगी आम्हाला स्पष्ट दिसत होती, पण ती आता खूप विचित्र दिसत होती. तिचा चेहरा पूर्ण काळा पडलेला होता आणि विचित्र प्रकारे तिचे दात विस्कळत होती आणि आजूबाजूला अशी बघत होती जणू ती आम्हालाच बघत आहे. हा असा विचित्र प्रकार बघून खूपच घाबरला. आता प्रणवला कळाले होते ते सुंदर मुलगी नसून तो काहीतरी वेगळाच प्रकार आहे. आम्ही दोघंही घाबरतच तिथंच त्या अंधारात लपून बसलेलो होतो. त्यातच ती मुलगी विचित्र प्रकारे चालत त्या हायवेने समोर जाऊ लागली आणि विचित्र ओरडू लागली. हे आम्ही पहिल्यांदाच बघत होतो म्हणून चांगलेच थरथरत होतो. आता ती मुलगी ओरडत त्या हायवेने चांगलीच समोर गेली होती, म्हणून मी आणि प्रणव तिथून त्या अंधारातून बाहेर निघालो आणि आमच्या गाडीत येऊन बसलो आणि गाडीचे दरवाजे घट्ट लावून घेतले आणि गाडीचा वेग वाढवला. समोर निघालो. पुढं हायवेला तीच मुलगी उभी होती आणि तिच्या विचित्र नजरेने प्रवीणला गाडी थांबव असा इशारा करत होती. पण आम्हाला सर्व प्रकार कळाला होता, म्हणून कुठंच न गाडी थांबवता आम्ही सरळ घरी येऊनच आमची गाडी थांबवली. आणि या सर्व प्रकाराबद्दल माझ्या पुण्याच्या मामांना आम्ही काही दिवसांनी विचारले तर त्यांनी मला फोनवरच सर्व प्रकार सांगितला.
माझे मामा मला सांगू लागले, अरे ती एक तिथलीच गावातील एक मुलगी आहे. तिच्या वडिलांनी तिचं लग्न तेथील एका मुलग्यासोबत करून दिलं होतं, पण तो मुलगा तिला खूप त्रास द्यायचा आणि ती घरीही काही सांगू शकत नव्हती. तिला वाटत होतं घरी सांगितलं तर तिच्या आईवडिलांचं नाव खराब होणार, म्हणून तिनं काही खूपच विचारात येऊन एका दिवशी त्या गावच्या त्या बसस्टॉपच्या काही जवळ झाडाला फाशी घेतली होती. आणि म्हणून काही आजूबाजूचे लोक अजूनही म्हणतात ती मुलगी काही बांगड्या हातात घालून काही लोकांना दिसते आणि ती अजूनही त्या तिच्या त्या त्रास देणाऱ्या नवऱ्याच्या शोधात त्या बस स्टॉपवर बसलेली असते.